भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मुरबाडमध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी मुरबाड तालुक्यातील शेकडो भीम अनुयायांनी मुरबाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून संपूर्ण मुरबाड शहरात रॅली काढली. भीम अनुयायी मित्र परिवार यांच्याकडून तसेच मुरबाड टेम्पो चालक संघटनेकडून यावेळी नाश्ता आणि सरबतचे वाटप करण्यात आले. मुरबाड एस टी आगारातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. सिद्धार्थ युवक मित्र मंडळ आंबेडकर नगर मुरबाड या मंडळाकडून मुरबाड शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.